फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल सेंटर शिवाजीनगर न्यूज लाईव्ह या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी सुनावणी आज झाली आजची सुनावणी जी होणार होती ती म्हणजे महत्वाचं एकदा मॅजिस्ट्रेट ने इन्क्वायरी केली कस्टोडियल मध्ये तर त्याच्या पुढच्या काय करायचं या संदर्भात कायदा सायलंट होता तर गाईडलाईन ले डाऊन करण्यासाठी आजचं मॅटर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि सरकारला गाईडलाईन्स काय असाव्यात याच्या संदर्भात ती विचारणी आणि मागणी करण्यात आली होती शासनाने पुन्हा चाल ढकल केली आणि पॉलिसी मॅटर आहे त्याच्यामुळे असणारा पॉलिसी मॅटर त्यावेळेस त्यावेळेस कळू असं त्यांनी असणार कोर्टाने ते, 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 था ते, ते, ते मॅटर सिरियसली घेतलं आणि सिरियसली घेऊन प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांना असणारा अफिडेव्हिट था था दाखल करायला सांगितलं इन पर्सन त्यांनी स्वतःहून uh. दाखल करायचं आहे आणि हे पॉलिसी मॅटरबद्दल तुमचं काय म्हणणं शासनाचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल त्यांनी असणार विचारणा करण्यात आलेली आहे इन्क्वायरीच्या संदर्भातलं जे आहेत ते, ते सरकारच्या वतीने इन्क्वायरीच्या संदर्भातला एक रिपोर्ट कोर्टाला करने है। आ, त्या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे अजून त्या ह्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी बरोबर जे अटक होते त्या सगळ्यांची अजून साक्ष झालेली नाही अशी असताना परिस्थिती आहे शासनाची आज आजची ऑर्डर जी झाली तीच की प्रिन्सिपल सेक्रेटरी होम यांनी अफिडेव्हिट दाखल करायचं की हे पॉलिसी मॅटर जे आहे हे तुम्ही कधी दाखल करताय आणि तीन ऑक्टोबर पर्यंत त्यांना दाखल करायला सांगितलंय आणि दहा ऑक्टोबरला ही मॅटर पुन्हा अडीच वाजता इयरिंगसाठी ठेवण्यात थे। आलेली दुसरा एक कॉमन प्रश्न म्हणजे दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब ठेवण्याचे काय वाटत कनेक्शन बांगलादेश मध्ये उठाव झाला नेपाळमध्ये उठाव झाला आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे पाहत राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा